निवडणूक व्हिजीलन्स अधिकारी असल्याचे सांगून व्यावसायिकाचे पंचवीस लाख रुपये लुबाडणाऱ्या टोळीस अटक. पाचपैकी तिघांना अटक तर दोघांचा शोध सुरू. कोल्हापूर तावडे हॉटेल परिसरात एका व्यावसायिकाला लुटण्याप्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने संजय महादेव किरणगे वय वर्ष बेचाळीस, अभिषेक शशिकांत लंगारे वय वर्ष चोवीस आणि विजय तुकाराम खांडेकर वय वर्ष अठ्ठावीस, सर्व राहणार मनेरमाळा उचगाव कोल्हापूर यांना अटक करून त्यांच्याकडील लुटीतील पंचवीस लाख रुपये आणि तीस लाख रुपये किमतीच्या दोन गाड्या असा पंचावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून स्वप्नील तानाजी जाधव व हर्षदा हर्षद खरात या दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक बारा रोजी पहाटे सव्वा पाचच्या सुमारास तावडे हॉटेल परिसरात सुभाष लक्ष्मण हरणे राहणार बागल चौक या व्यावसायिकाला पाच जणांनी निवडणूक व्हिजीलन्स अधिकारी असल्याचे सांगून आचारसंहिता असल्याचे तुम्ही एवढी रोख रक्कम जवळ ठेवून शकत नाही असे सांगून हरणे यांना चा चारचाकी गाडीत बसवून सरनोबतवाडीच्या दिशेने गेले होते. वाटेत त्यांच्याकडे असलेली पंचवीस लाख रुपये लागली असलेली पैशाची बॅग आणि किमती मोबाईल काढून घेऊन पैसे आणि मोबाईल परत मिळणार नाही असे सांगत त्यांना धमकावून खाली उतरवण्यास भाग पाडले आणि भरधाव वेगाने निघून गेले. या घटनेने भांबावलेल्या हरणे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात पाच अनोळखी व्यक्तीविरोधात फिर्याद दाखल केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करीत असताना हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील संजय किरणगे याने आणि त्याच्या साथीदाराने केल्याची माहिती मिळाली. सदर आरोपी गोवा येथे गेल्याची माहिती मिळाली. या पथकातील पोलीस पथक गोवा येथे रवाना करण्यात आले असता त्या आरोपीचा शोध घेत असताना सर्व आरोपी कोल्हापूरच्या दिशेने येत असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने राधानगर येथे पुईखडी मार्गावर चार चारचाकीतून आलेल्या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडील टाटा हरियन आणि निशान कंपनीची गाडी जप्त करून लुटीतील पंचवीस लाख रुपये आणि जप्त केलेल्या तीस लाख रुपये किमतीच्या दोन गाड्या असा पंचावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून या तिघांचा पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. तरी फरारी आरोपी स्वप्नील तानाजी जाधव व हर्षद खरात याचा पोलीस शोध घेत आहेत. यापुढील तपास गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप जाधव हे करीत आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालेंद्र जाधव, पोलीस वैभव पाटील, गजानन गुरव, प्रशांत कांबळे, समीर कांबळे, चालक सुधीर पाटील आणि यशवंत कुंभार यांच्यासह आदींनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.